नमस्कार, आज आम्ही तुम्हाला नरहर कुरुंदकरांच्या नमस्कार, आज आम्ही तुम्हाला नरहर कुरुंदकरांच्या जयंतीबद्दल आणि आपल्या शाळेच्या वर्धापन दिनाबद्दल दोन शब्द सांगणार आहोत. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे हीच आमची नम्र विनंती, नम्र विनंती.
नरहर कुरुंदकर यांचा जन्म 15 जुलै 1932 रोजी नांदापूर, जिल्हा हिंगोली येथे झाला. नांदापूर हे त्यांचे आजोळ होते. त्यांचे पूर्ण नाव नरहर अंबादास कुलकर्णी. अंबादास कुलकर्णी हे नावाजलेले वकील होते. स्वातंत्र्य चळवळीत त्यांनी भाग घेतला होता. आपल्या मुलाने शिक्षण घेऊन इंजिनियर व्हावे अशी त्यांची इच्छा होती. धन्यवाद.
नरहर कुरुंदकरांचे प्राथमिक शिक्षण वसमत येथे झाले. अगदी बालपणापासून त्यांचे पाठांतर जबरदस्त होते. स्मरणशक्ती विलक्षण होती. जे वाचायचे ते सारे त्यांच्या लक्षात राहायचे. त्यांना पाठ व्हायचे. त्यांच्या या स्मरणशक्तीचे अनेकांना आश्चर्य वाटे. जणू ते चालते बोलते विद्यापीठच होते. धन्यवाद.
नरहर कुरुंदकर यांच्या लहानपणी घडलेली ही गोष्ट आहे. त्यावेळी त्यांचे वय अवघे 6 वर्षाचे होते. वसमतच्या बोधानंद गणेश मंडळात सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन होते. या मंडळाच्या व्यासपीठावर वयाने लहान असणारा नरहर धिटाईने उभा राहिला. चहाचा धडा हा पाठ खाड खाड वाचून दाखवला. एवढेसे पोर, परंतु त्याच्या बोलण्यातला आत्मविश्वास पाहून अनेकांनी त्याची पाठ थोपटली. पुढे चालून तो खूप मोठा वक्ता होईल असे अनेकांना वाटले आणि ते खरेही झाले. स्काउटची लांब लचक शपथ त्यावेळी फक्त कुरुंदकरांनाच पाठ होती. धन्यवाद.
नरहर कुरुंदकरांनी आपल्या लेखणीने आणि वाणीने सर्व महाराष्ट्राला प्रभावित करून सोडले. अगदी लहानपणापासून वाचन त्यांची दांडगी होती. वडील वकील असल्यामुळे त्यांना सांस्कृतिक वारसा जपणारी पुस्तके सहजपणे उपलब्ध होती. वाचण्यासाठी त्यांना पुस्तके मिळत होती. वाचण्यात त्यांना गती होती, परंतु शाळेतला अभ्यास त्यांचा जमतेम होता. गणित विषय त्यांना जमत नसे. गणित म्हटले की त्यांना कंटाळा येई. एखादे गणित सोडवताना रीत बरोबर असूनही मात्र उत्तराचा मेळ लागत नसे. त्यांची गोंधळ उडत असे. सारे बरोबर असूनही मात्र उत्तराचा मेळ लागत नसे. धन्यवाद.
नरहर कुरुंदकर
आस्तिक होते. वयाने ज्येष्ठ असलेल्या माणसांच्या पायावर ते डोके ठेवून नमस्कार करायचे. यामागे त्यांची लेखी असलेली आदराचीच भूमिका होती. आई वडिलांचे म्हणणे त्यांनी कधीच नाकारले नाही. त्यांच्या घरी विविध जाती जमातीतील माणसं यायचे. आलेला माणूस कोणत्या जातीचा आहे याचा ते विचार कधीच करत नसत. धन्यवाद.
कुरुंदकर गुरुजी म्हणून दाखल झाले आणि शाळेत चैतन्य सळसळले. ते आले आणि कृतिशील विचाराने सर्वांना आपलेसे केले. मराठी व इतिहास हे विषय ते शिकवत. शिकवताना वर्गातील सर्व विद्यार्थ्यांवर त्यांचे बारीक लक्ष असे. अगदी प्रारंभापासून आपण विद्यार्थ्यांचे देणे लागते, आपण आपल्या परीने विद्यार्थ्यांना वाट दाखवली पाहिजे अशी त्यांची भूमिका होती. विद्यार्थ्यांतील सुप्त गुणांना वाव मिळावा म्हणून त्यांनी शाळेत अनेक प्रयोग केले. धन्यवाद.
Hello, good morning all of you. My name is Harshvardhan Haridas Bharkawde. Today I will speak a few lines about my school. My school name is Narhar Kurundkar. It is very big and beautiful. Thank you. विद्यालय हे सुंदर मंदिर, विद्यालय हे मंदिर सुंदर, प्रयाग जणू हे प्रज्ञेचे, असं ज्याचं वर्णन केलं जातं ते पवित्र मंगलस्थळ म्हणजे शाळा. आज नरहर कुरुंदकर यांची जयंती आणि आपल्या शाळेचा वर्धापन दिन अर्थातच वाढदिवस. मग आपण आपल्या मित्राच्या वाढदिवसाला भेट म्हणून चॉकलेट, बिस्किट, वही, पेन देतो. तसेच आपण आपल्या शाळेच्या वाढदिवसाला स्वच्छता आणि शिस्तीची भेट देऊया. धन्यवाद.
एक
आपणही कुरुंदकरांसारखे वाचन, लेखन, भाषण करून मोठे होऊया.
कधी काढले दारूमुळे जिभेवरचा तोल जातो, नको नको ते शब्द बाहेर पडतात.
धन्यवाद.
शब्द महत्वाचे असतात, त्यांना जपले पाहिजे, म्हणूनच त्यांनी दारूला स्पर्श केला नाही. त्यांचे राहणीमानीकडे दुर्लक्ष होते. पोशाखांची त्यांना हौस नव्हती. कधी कधी ते अनवाणी फिरत. गुरुजींचा पोशाख साधा असायचा, परंतु त्यातही ते उठून दिसत. पांढरा शुभ्र शर्ट, धोतर, पॅच, चप्पल, तसेच ते कधी कधी टोपी वापरत. अगदी सुरुवातीपासून स्वीकारलेला हा पोशाख कॉलेजचे प्राचार्य झाले तरी त्यात बदल झाला नाही. थंडीच्या दिवसात कोट, जॅकेट, स्वेटर वापरत. खरे म्हणजे या बाबीकडे त्यांचे अजिबात लक्ष नव्हते. धन्यवाद.
झाले आणि सर्व महाराष्ट्राला नरहर कुरुंदकर परिचित झाले. अव्वल दर्जाचे व्यक्ती म्हणून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात फिरू लागले. ते कुठेही गेले तर नांदेडला येतातच. महाविद्यालयात येऊन विद्यार्थ्यांना शिकवत. ते सतत फिरत असले तरी त्यांचा अभ्यासक्रम कधी अपुरा राहत नव्हता आणि निव्वळ उरकल्याचे म्हणून त्यांनी शिकवले नाही. गुरुजींचे हेच तर विशेष होते. वर्गात बसून त्यांचे व्याख्यान ऐकताना जणू ज्ञानाचा सागरच ओठात ओतल्याचा भास व्हायचा. धन्यवाद.
सुरुवातीला अक्षरथरामधून कुरुंदकर लिहायला कचरत असत. नंतर नंतर त्यांनी वर्तमानपत्रातून, मासिकेतून साहित्य रचण्यास सुरुवात केली व यातूनच उत्तम प्रतिभावंत प्रगल्भ अशा या साहित्याकडून अपेक्षिले जाणारे साहित्य उदयास आले.
1969 साली त्यांनी शिवरात्री हे पुस्तक लिहिले. ऑगस्ट 2001 मध्ये ते प्रसिद्ध झाले आहे. या पुस्तकात त्यांनी जातीवादाविषयीची लोकशाहीची व समाजवादाची बैठक घालून दिली आहे. यापूर्वी लिहिलेल्या जागर या पुस्तकात जातीवादाविषयीची त्यांची भूमिका तपशिलाने आली आहे. त्याच भूमिकेचा वेगळ्या वेगळे विस्तार केल्यास आपल्या लक्षात येते. शिवरात्रीमधील लेख वाचल्यास आपल्या लक्षात येते की शिवरात्रीच्या प्रस्तावनेतच ते म्हणतात, जातीवादाविषयीची भूमिका त्यांची अपेक्षित असते.
सन्मान्य व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, गुरुजन व वर्ग येथे जमलेल्या माझ्या बंधू आणि भगिनींनो, आज नरहर कुरुंदकर यांची जयंती, तेव्हा त्याच्या प्रतिमेस कोटी कोटी प्रणाम सांगितले असल्यापुढे मी आज आपल्या पुढे उभा राहिला. माझे मित्रांनो, नरहर कुरुंदकर यांनी सांगितले त्यावरून मला माझ्या वाचनात आलेला त्यांचा जीव आणि त्यांच्या बालपणी घडलेल्या गोष्टी आठवले. या मंडळाच्या सांस्कृतिक कार्यक्रम आयोजन केले होते.
पूर्ण झाल्यानंतर ते त्यांच्या हैदराबादी मामांकडे शिकायला गेले.
धन्यवाद.
1947च्या एप्रिलमध्ये मॅट्रिक पास झाल्यानंतर त्यांच्या आयुष्याला वेगळे वळण मिळाले. ते हैदराबाद मुक्तिसंग्रामात उतरले. पुढे ते समाजवादी चळवळीत अग्रेसर झाले. पण कुरुंदकरांचा खरा पेंढा साहित्यिकांचा.
Everyone, today I am going to speak a few words about great Narhar Kurundkar, writer, thinker and orator. Narhar Kurundkar was a well-known Marathi writer, critical, historian and intellectual from Maharashtra. He was born on 50 July 1932 in Nandgaon, Hingoli. From a young age, he had deep interest in literature, philosophy and history. Thank you.
अध्यक्ष, आपल्या शाळेचे मुख्याध्यापक, आपल्या शाळेत शिक्षक वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या विद्यार्थी मित्रांनो, मी सार्थक साखरे इयत्ता 7वी ब या वर्गात शिकत असून आज माझी शाळा या विषयावर भाषण देण्यासाठी उभा आहे. शाळा ही एक अत्यावश्यक शिक्षण संस्था आहे जी तरुणांचे शिक्षण आणि विकास घडवण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावते. शाळा विद्यार्थ्यांसाठी असे वातावरण प्रदान करते ज्यामध्ये त्यांच्या शैक्षणिक, सामाजिक आणि भावनिक कौशल्य शिकू शकतात, वाढवू शकतात आणि विकसित करू शकतात. शाळा एक असे ठिकाण आहे जेथे विविध पार्श्वभूमीचे आणि स्वभावाचे लोक शिक्षण घेण्यासाठी एकत्र येतात. शाळा एक असे ठिकाण आहे जेथे आपण मित्र बनवू शकतो, खूप खूप काही शिकू शकतो आणि आपले ज्ञान वाढवू शकतो. शाळा एक आपले दुसरे घरच आहे, कारण आपण घरापासून बहुतेक वेळ आपण शाळेत घालवतो. माझ्या शाळेचे वातावरण इतके चांगले आहे की ते मला माझे घरच वाटते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे शाळा आपले दुसरे घर आहे, तेथे आपण खूप काही शिकू शकतो. शाळा एक सुरक्षित ठिकाण आहे, तेथून आपण नवीन गोष्टी शिकू शकतो, उच्च पातळी पोहोचू शकतो. तू माझे भाषण ऐकून घेतल्यावर तुमचे आभार. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
सुस्वागतम स्वागतम.
धन्यवाद.
महाराष्ट्रात अनेक नररत्ने निर्माण झाली.
स्वतःचे राज्य असले पाहिजे असा विचार मराठी माणसाच्या मनावर बिंबवणारे छत्रपती शिवाजी महाराज इथलेच.
स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच अशी सिंह गर्जना करून कृती करणारे लोकमान्य टिळक इथलेच.
स्त्री शिक्षणाची मुहूर्त मेढ रोवणारे फुले दाम्पत्य इथलेच.
दलितांना माणूसपणाची जाणीव करून देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इथलेच.
विद्यार्थ्यांवर जीवापाड प्रेम करणारे साने गुरुजी इथलेच.
या सर्व महापुरुषांचा हा महाराष्ट्र आहे. नावाप्रमाणेच महान लोकांचे हे राष्ट्र आहे.
ही जशी समाज प्रबोधनकारांची, विचारवंतांची भूमी आहे,
तशीच ती संतांची आहे. ज्ञानेश्वर, तुकाराम, नामदेव, जनाबाई हे सारे इथलेच.
या सर्व संतांनी, विचारवंतांनी महाराष्ट्राला वळण लावले.
अशी ही परंपरा अजूनही खंडित झाली नाही.
याचे कारण म्हणजे आपणास मिळालेला हा महापुरुषांचा वारसा होय.
असा हा वारसा ज्ञाननिष्ठेने पुढे नेणारा एक ज्ञान महर्षी या महाराष्ट्रात, या मराठवाड्यात नव्हे तर या कुरुंद्यात होऊन गेला. त्यांचे नाव नरहर अंबादास कुरुंदकर. त्यांच्याच नावाने चालणारे विद्यालय, त्यांचीच आज जयंती आणि विद्यालयाचा वर्धापन दिन.
कुरुंदकरांचा जन्म 15 जुलै 1932 रोजी मामाच्या गावी नांदापूर, जिल्हा हिंगोली येथे झाला.
या नररत्नाने जिच्या पोटी जन्म घेतला ती भाग्यशाली माता लक्ष्मीबाई, तर पिता अंबादास.
नरहर कुरुंदकरांना वसमत येथे प्राथमिक शिक्षण घेताना लागला ज्ञानाचा ध्यास.
मामाच्या संस्कारात हैदराबाद येथे 1947 ला झाले मॅट्रिक पास.
बालपणापासूनच कुरुंदकरांचे पाठांतर आणि स्मरणशक्ती विलक्षण होती.
कुरुंदकर रस्त्याने चालताना सुद्धा पुस्तक वाचायचे.
जे वाचले ते सारे त्यांच्या लक्षात राहायचे.
कुरुंदकर चालते बोलते विद्यापीठच होते. कुरुंदकरांच्या बालपणी घडलेली एक गोष्ट, त्यावेळी ते अवघे 6 वर्षाचे होते.
वसमतच्या बोधानंद गणेश मंडळात सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केले होते.
या मंडळाच्या व्यासपीठावर वयाने लहान असलेला नरहर धिटाईने उभा राहिला आणि चहाचा धडा हा पाठ खाड खाड वाचून दाखवला.
एवढेसे पोर पण बोलण्यातला आत्मविश्वास, सभाधीटपणा, स्पष्ट उच्चार ऐकून अनेकांनी त्यांची पाठ पकडली. पुढे चालून हा चांगला वक्ता होणार असे अध्यक्षांनी भाकीत केले आणि तसेच झाले.
कुरुंदकर महाराष्ट्रातले महान वक्ते म्हणून नावाजले. त्यांची स्मृती म्हणून गेली 30 वर्षे आपल्या विद्यालयात राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धा घेतल्या जातात. नरहर कुरुंदकर प्रतिभा निकेतन हायस्कूल, नांदेड येथे ते शिक्षक होते.
पीपल्स कॉलेज नांदेड येथे प्राध्यापक प्राचार्य पद त्यांनी कौशल्याने सांभाळले.
मराठवाडा विद्यापीठातील कुलगुरू या उच्च पदाला नकार देणारे कुरुंदकर होते.
कारण कुरुंदकरांना गुरुजी म्हणून राहण्यात अधिक रस होता.
नरहर कुरुंदकर 1964 ला मराठवाडा साहित्य परिषदेचे
अध्यक्ष होते. 1974 मध्ये भारतीय आकाशवाणी आयोजित व्याख्यानमालेचे ते प्रमुख वक्ते होते.
1978 मुंबई उपनगरीय साहित्य संमेलनाचे अध्यक्षस्थान भूषवले.
10 फेब्रुवारी 1982 रोजी औरंगाबाद येथे या महान साहित्यिकाची, समीक्षकाची, वक्त्याची व्यासपीठावर प्राणज्योत मालवली.
या मालवलेल्या प्राणज्योतीच्या स्मृतीतून 15 जुलै 1990 रोजी कुरुंद्यात विद्यालयाच्या रूपाने ज्ञानज्योत लावली. आज शाळेचा 35वा वर्धापन दिन. वर्धापन दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. माझी शाळा 5वी ते 12वी पर्यंत आहे.
माझ्या शाळेत एकूण सेमी सहित 37 तुकडे आणि 21 वर्गखोली आहेत.
माझ्या शाळेत 2000च्या जवळपास विद्यार्थी असून 54 कर्मचारी आहेत.
भव्य इमारत, भव्य क्रीडांगण आणि निसर्गरम्य वातावरण आहे.
म्हणून मला माझी शाळा खूप आवडते. ज्ञानाचे विद्यापीठ, विद्वत्तेचे व्यासपीठ म्हणजे नरहर कुरुंदकर.
थोर साहित्यिक, ज्येष्ठ समीक्षक म्हणजे नरहर कुरुंदकर.
ज्ञान पिपासूची तहान भागवणारा ज्ञानसागर म्हणजे नरहर कुरुंदकर.
आडल्या नाडल्या विद्यार्थ्यांचा आधार म्हणजे नरहर कुरुंदकर.
कुरुंद्याचे भूमिपुत्र नरहर कुरुंदकर या महान विभूतीच्या नावाने चालणाऱ्या विद्यालयात आम्ही शिकतो याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. कुरुंदकरांनी 75 पुस्तकांना प्रस्तावना दिल्या.
त्यांच्या यातील 11 ग्रंथ प्रकाशित झाली.
मृत्यूनंतर 24 ग्रंथ प्रकाशित झाले.
रूपवेध, मागोवा, जागर, शिवरात्र, धार आणि काठ, पायवाट, यात्रा, भजन, निद्राट, विमोचन अशा कितीतरी पुस्तकांची नावे सांगता येतील.
यातील रूपवेध, शिवरात्र, धार आणि काठ या पुस्तकांना महाराष्ट्र शासनाचे पुरस्कार मिळाले. माझ्या शाळेत आर्थिकदृष्ट्या मागास विद्यार्थ्यांसाठी NMMS परीक्षेला विद्यार्थी बसवले जातात.
माझ्या शाळेत शास्त्रीय संगीत, वादविवादाचे धडे दिले जातात.
माझ्या शाळेत नवोदय स्कॉलरशिपचे क्लास घेतले जातात. आजपर्यंत अनेक विद्यार्थी नवोदय प्रवेश परीक्षा पात्र झाले आहेत.
माझ्या शाळेत वक्तृत्व, वादविवाद, कथाकथन, एकपात्री अभिनय यामध्ये विद्यार्थी घडवले जातात. आजपर्यंत 300च्या जवळपास विद्यार्थ्यांनी पारितोषिक शाळेला मिळवून दिली आहे.
म्हणून मला माझी शाळा खूप आवडते. माझ्या शाळेत शाळेच्या वेळेव्यतिरिक्त अधिकचे तास घेतले जातात.
सर, माझ्या शाळेत केवळ NMMS परीक्षेला विद्यार्थी बसवले जातच नाहीत, तर त्यांचे क्लास घेतले जातात. सराव परीक्षाही होतात.
आजपर्यंत आपल्या शाळेचे 400च्या जवळपास विद्यार्थी NMMS या परीक्षेला पात्र झाले आहेत.
NMMS
NMMS ही परीक्षा 8व्या वर्गासाठी असते. 12वी पर्यंत प्रत्येक वर्षी 16,000 रुपये म्हणजे एका विद्यार्थ्याला 64,000 रुपये शिष्यवृत्ती मिळते.
म्हणून मला माझी शाळा खूप आवडते. माझ्या शाळेत राष्ट्रभाषा हिंदी परीक्षेला विद्यार्थी बसवले जातात.
माझ्या शाळेतील शिक्षक प्रत्येक विद्यार्थ्याच्या घरी जाऊन पालक भेटी देतात.
माझ्या शाळेत प्रत्येक प्रकरणावर चाचण्या परीक्षा होतात आणि गुण सांगितले जातात.
माझ्या शाळेत विज्ञान छंद मंडळ, व्यवसाय मार्गदर्शन, हरित सेना, क्रीडा स्पर्धा, निबंध स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, माता पालक मेळावा, वारकरी दिंडी सोहळा यामुळे लागला आम्हाला शाळेचा लळा.
म्हणून मला माझी शाळा खूप आवडते. कुरुंदकरांच्या नावाने चालणाऱ्या उपक्रमशील शाळेत आम्ही शिकतो याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. कुरुंदकरांच्या पावन स्मृतीस विनम्र अभिवादन. आपणही कुरुंदकरांसारखे वाचन, लेखन, भाषण करण्याचा संकल्प करूया. धन्यवाद.
शाळेविषयीची माहिती आणि काही वैशिष्ट्ये त्यामध्ये मांडलेले आहेत. शाळेमध्ये घडत असलेल्या, चालू असलेल्या घडामोडीबद्दल विद्यार्थ्यांनी लिहिलेलं आहे आणि ते संकलित केलेलं आहे आणि हे संकलित केलेलं आपल्यासमोर या ठिकाणी मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी प्रकाशित होत आहे. आपण प्रचंड.